महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियानाअंतर्गत नगर परिषद तळोदा येथे पंच्याहत्तर कोटी रुपयांचे ऐतिहासिक भूमिपूजन कार्यक्रम सोहळा शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेशदादा पाडवी यांच्या हस्ते करण्यात आले. तळोदा नगर परिषद हद्दीतील संत सावंत माळी महाराज चौक ते छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वारापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे, भारती हॉस्पिटल ते एम एस सी बी पर्यंत काँक्रिटीकरण व गटार करणे, what is hospital what is hospital समोरून ते उडवाणा आल्यापर्यंत आर सी सी गटार करणे भाग एक व भाग दोन, डॉक्टर फुले यांच्या घरापासून ते अंकलेश्वर हायवेपर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे भाग एक व भाग दोन, दत्त कॉलनी परिसर चिराई लॉज ते ज्ञानदीप क्लासेस फुले डॉक्टर यांच्या घरापर्यंत गटार व रस्ते काँक्रिटीकरण करणे, खटाई माता परिसर ते कॉलेज रोड दुभाजक व गटार तयार करणे व रस्ता काँक्रिटीकरण करणे भाग एक व भाग दोन, अनिल श्रीराम पार्क ते तुकाराम नगर अंतर्गत गटार व रस्ते काँक्रिटीकरण करणे भाग एक व भाग दोन, भाग एक, दोन व तीन, कालभैरव मंदिर ते फॉरेस्ट नर्सरीपर्यंत रस्ता व गटार बांधकाम करणे, शहादा रोड ते पार्वती पार्क रस्ता व गटार बांधकाम करणे, M S C B office पाठीमागून ते माळी पंचवाडीपर्यंत रस्ता गटार दुभाजक करणे, प्रतापनगर ते हायवे बायपासपर्यंत रस्ता व गटार करणे, ओम गुरुदेव नगर, स्वामीनारायण नगर, अयोध्या नगर व गुजराती नगर अंतर्गत रस्ता व गटार बांधकाम करणे, ओमकार नगर, धनीशंकर नगर आणि धन्यशंकर नगर अंतर्गत रस्ते व गटार बांधकाम करणे, मनोरमा नगर, गोल्डन पार्क, वामनराव नगरमध्ये रस्ता व गटार बांधकाम करणे, दौलतनगर अंतर्गत रस्ते व गटार बांधकाम करणे, पुरुषोत्तम नगर अंतर्गत रस्ते व गटार बांधकाम करणे, सुभद्रा नगर अंतर्गत रस्ते व गटार बांधकाम करणे अशा तळोदा नगरपालिका हद्दीतील सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियानाअंतर्गत तळोद्यात विविध विकास कामांचे भूमिपूजन आज दिनांक एकतीस सात दोन हजार चोवीस वार बुधवार रोजी शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेशदादा पाडवी यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री विक्रम जगदाळे, मुख्य अधिकारी तथा प्रशासक नगरपालिका तळोदा, प्रमुख पाहुणे माननीय श्री अजय भैया परदेशी, माजी नगराध्यक्ष तळोदा नगरपालिका, माननीय सौ भाग्यश्रीताई चौधरी, माजी उपनगराध्यक्ष नगरपालिका तळोदा, माननीय श्री गौरवभाऊ वाणी, शहराध्यक्ष भाजपा तळोदा, सर्व सन्माननीय पदाधिकारी व कार्यकर्ते भारतीय जनता पार्टी तळोदा. यावेळी माजी मंत्री पद्माकर वळवी, माजी नगराध्यक्ष अजय परदेशी, भाजपा शहर अध्यक्ष गौरव वाणी, बळीराम पाडवी, विलास डांबरे, नारायण ठाकरे, कैलास चौधरी, हेमलाल मगरे, जगदीश परदेशी, विलास लोखंडे, अनिल परदेशी, सचिन उदासी, सतीश वळवी, सुभाष चौधरी, भैया चौधरी, योगेश गुरव, विठ्ठल बागले, वीरसिंग पाडवी, प्रवीण पाडवी, अमानुद्दीन शेख इत्यादी उपस्थित होते. एन डी बी ट्वेंटी फोर न्यूजसाठी प्रतिनिधी अजित पवार.